नमस्कार. आज आपण एका अ, महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या अगदी जवळच्या स्थानिक पातळीवरच्या जिल्हा परिषद शाळा आणि त्यांचं जे काही बदलतं स्वरूप आहे ना, त्यावर जरा सविस्तर बोलूया.
हो. नक्कीच, खूप महत्वाचा विषय आहे हा.
आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे असं दिसतंय की ह्या शाळांमध्ये मोठे बदल होत आहेत.
हो.
खास करून मग ते नवीन शैक्षणिक धोरण आलंय, N E P twenty twenty, आणि सीबीएसई अभ्यासक्रम पण काही ठिकाणी येतोय.
बरोबर, त्यामुळे खूप गोष्टी बदलत आहेत.
तर आपण हे समजून घेऊ की नक्की कशा बदलत आहेत ह्या शाळा आणि अम, त्यामागे काय विचार आहे.
हो.
एक गोष्ट जी लगेच लक्ष वेधून घेते ती म्हणजे शिक्षण पूर्णपणे मोफत आहे.
अगदी, हा खूप मोठा मुद्दा आहे.
म्हणजे पुस्तकं, गणवेश, अगदी मध्यान्ह भोजन पण सगळं विनाशुल्क. अ, कुठेतरी ऐकलं होतं बघा, शाळा खाजगी हवी पण फी नको, उत्तर आहे जिल्हा परिषद शाळा.
हो हो, ऐकले आणि हे खरंय. पण म्हणजे मोफत शिक्षण हा तर एक भाग झाला.
हां.
पण त्याहून महत्वाचा बदल मला वाटतो तो शैक्षणिक दृष्टिकोनात आहे. हे जे नवीन धोरण आहे ना, N E P twenty twenty आणि सी बी एस ई पॅटर्नचा स्वीकार, याचा अर्थ फक्त पुस्तकं किंवा अभ्यासक्रम बदलणे इतकाच नाहीये.
हं. हं. अच्छा, मग काय आहे नक्की?
म्हणजे कसं आहे ना, N E P twenty twenty जास्त भर देतं ते पाठांतराऐवजी मुलांची विचार करण्याची क्षमता वाढवण्यावर.
ओके.
प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल, अनुभवातून शिकणं यावर.
हं.
त्यामुळे शिकवण्याची पद्धत जास्त ॲक्टिव्ह म्हणजे कृतिशील आणि विद्यार्थी केंद्रित होत आहे.
हं. आणि यातून काय साधायचंय तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, म्हणजे फक्त बौद्धिक नाही.
मानसिक, शारीरिक, नैतिक सगळं.
अगदी बरोबर, सगळ्या पातळ्यांवरचा विकास.
म्हणजे हा फक्त करिक्युलम चेंज नाहीये, ही टीचिंग मेथडॉलॉजीमधलं शिफ्ट आहे.
हं. एक्झॅक्टली.
याबरोबरच अजून काही वैशिष्ट्ये पण दिसतायत, जसं की पहिलीपासूनच इंग्रजीवर लक्ष देणं.
हं. हो, संगणक शिक्षण आहे, स्मार्ट क्लासरूम्स आहेत आणि ते ॲक्टिव्ह बोर्ड्स म्हणून काहीतरी उल्लेख आहे. ते काय असतं?
ॲक्टिव्ह बोर्ड्स म्हणजे अम, मोठे डिजिटल टच स्क्रीन्स असतात ना, तसे, ज्यावर शिक्षक आणि विद्यार्थी दोघंही लिहू शकतात, इंटरॅक्ट करू शकतात.
हं, अच्छा. ओके, इंटरॅक्टिव्ह लर्निंगसाठी.
हो.
हं.
यासारखं तंत्रज्ञान वापरून शिक्षण जास्त इंटरेस्टिंग आणि परस्पर संवादी बनवण्याचा प्रयत्न आहे.
हं.
आणि याचा उद्देश हा पण आहे की सरकारी आणि खाजगी शाळांमधली जी दरी आहे, हो, ती कमी व्हावी.
सुविधांच्या बाबतीतली? हं. हं.
सरकारी शाळांमध्येही आधुनिक साधनं असावीत.
बरोबर.
आणि शिक्षणासोबतच कला, क्रीडा, स्पर्धा परीक्षांचं प्रशिक्षण यावरही भर दिसतोय.
अगदी.
तेही महत्वाचं आहेच, कारण सर्वांगीण विकास म्हणजे फक्त अभ्यास नाही, नाही का?
हं. नाही, खरंय.
यातून मुलांमधले जे सुप्त गुण असतात त्यांना वाव मिळतो.
हं.
तसंच मूल्य शिक्षण आहे, संस्कारक्षम वातावरण आहे, यातून चांगले नागरिक घडवण्यावर पण लक्ष आहे.
आणि मध्यान्ह भोजनाचा मुद्दा पण आधी बोललोच.
हो, त्याचे तर दुहेरी फायदे आहेत. एक तर मुलांचं पोषण.
आणि दुसरं म्हणजे शाळेतली उपस्थिती टिकून राहते.
बरोबर.
आणि अनुभवी प्रशिक्षित शिक्षक हा तर कणा आहे चांगल्या शिक्षणाचा.
हम्म.
म्हणजे अजून एक घोषणा आठवते बघा, नवीन शिक्षण पद्धती, नव्या संधी, सरकारी शाळा बनते पालकांची पहिली पसंती.
असं काही सर.
हो हो, तसं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न नक्कीच दिसतोय. शिक्षक आणि एकूण पॉझिटिव्ह वातावरणामुळे शिक्षणाचा दर्जा उंचावतो आहे.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर या जिल्हा परिषद शाळांमध्ये बरेच सकारात्मक बदल घडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत असं दिसतंय.
हो.
ते आता फक्त पारंपरिक सरकारी शाळा राहिल्या नाहीयेत, तर आधुनिक शिक्षण पद्धती, तंत्रज्ञान आणि सर्वांगीण विकासावर भर देणारा एक अम, सक्षम पर्याय म्हणून पुढे येत आहेत.
बरोबर. जसं आवाहन केलं जातं ना, आपल्या हक्काच्या आपल्या गावच्या शाळेत पाल्याचा प्रवेश घ्या आणि निश्चिंत राहा. हो, ते आहेच, पण म्हणजे हे बदल किती यशस्वी होतात, त्यांचा प्रत्यक्ष परिणाम काय दिसतो हे पाहावं लागेल.
बरोबर.
आणि या सगळ्या प्रयत्नांनंतरही एक विचार करण्यासारखा प्रश्न मनात येतोच, की जर या शाळा खरंच एवढ्या सुधारलेल्या सुविधा आणि दर्जा देत असतील, तर समाजाचा, विशेषतः पालकांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कितपत बदलेल आणि कधी बदलेल?
काय? हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि समजा या शाळा खऱ्या अर्थाने सगळ्या स्तरांतील पालकांची पहिली पसंती बनल्या, तर त्याचे आपल्या शिक्षण क्षेत्रावर आणि एकूण समाजावर काय दूरगामी परिणाम होऊ शकतील?
खरंय, विचार करायला लावणारा.